परिवहन महामंडळाच्या एस टी बसमध्ये बसण्याच्या कारणावरून दोन प्रवाशांमध्ये भांडणं झाल्याची घटना घडली असून या घटनेनंतर गंगाखेड शहरातील परळी नाका येथे प्रवाशाला जबर मारहाण केल्याचा प्रकार देखील घडला. सोबतच बसचं देखील या घटनेमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. परभणी येथून लातूरकडे निघालेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये दोन प्रवाशात बसण्याच्या जागेवरून वादाला सुरुवात झाली. त्यातून गंगाखेड येथील एका प्रवाशाने आपल्या मित्र आणि टोळक्याला हा प्रकार मोबाईल फोनवर कळवला. बस गंगाखेड शहरामध्ये पोहोचण्या अगोदरच मोठा जमाव परळी नाका येथे बसची वाट पाहत होता. त्यावेळी बस त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर दुसऱ्या प्रवाशाला संबंधित जमावाने बाहेर काढत मारहाण केली. या दरम्यान बसवर देखील दगडफेक करण्यात आली असून बसचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हे वेळीच पोलीस पोहोचल्यामुळे दुसऱ्या प्रवाशाचे प्राण वाचले आहेत. सध्या संबंधित प्रवासी गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये असून या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.